शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण हा बाग बघत असेल खालच्या पानापर्यंत सगळ्याच्या वरत्या पानापर्यंत याच्यामध्ये ग्रीनरी आहे. हे ग्रीनरी आतापर्यंत राहण्याचे कारण काय की बाकीचे सगळे शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत हे पिवळे झालेत, म्हणजे आपण खालच्या पानापासून तर करपा सुरू झालेला आहे, पण ह्या प्लॉटमध्ये करपा नाहीये. याचं कारण हा आहे की आम्ही याच्यामध्ये 2 ॲडव्हान्समध्ये स्प्रे घेतले होते. तो स्प्रे जो आहे तो आपण ह्या प्लॉटमध्ये काय दिला आहे ह्या देण्याच्या अगोदर, हे सांगण्याच्या अगोदर जे पण नवीन शेतकरी असतील ते ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की आम्ही काय स्प्रे घेतला होता, काय ह्या प्लॉटची इतकी ग्रीनरी का आहे. आणि आपण बघत असाल की सगळ्यात वरच्या पानापर्यंत खालचे जे पानं आहेत हे पण पानं हिरवे आहेत भरपूर, म्हणजे ह्या वर्षी जास्त प्रमाणात पाऊस झाला त्यामुळे इतके शेतकरी 80% शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खालचे जे पानं आहेत ते पिवळे पडलेले, म्हणजे करपा आलेला आहे. खालच्या पानापासून जे येलो जे पिवळसर आपण टिपके म्हणतो, असे पानाच्या खालचे हे पिवळेसर टिपके जे म्हणतात हे असे प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये 7-7, 8-8 पानं हे खराब झालेले. पण ह्या प्लॉटमध्ये फक्त 1 ते 2 पानं सोडून बाकीचा पूर्ण प्लॉट हा ओव्हरऑल जो प्लॉट आहे हा हिरवा आहे. याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आम्ही घेतलं होतं अवान्सर ग्लो जे आणि त्याच्यासोबत आपण घेतलं होतं नेटिओ, हा एक स्प्रे घेतला होता, त्याच्यासोबत पोटॅशियम सिलिकेट आणि स्ट्रेप्टोसायक्लिन. दुसरा स्प्रे आम्ही घेतला होता 15 दिवसानंतर बेनॉइलचा. बेनॉइलचा ज्यावेळेस आम्ही स्प्रे घेतला त्याच्या आज बेनॉइलचा स्प्रे करून 20 दिवस झाले ह्या प्लॉटमध्ये, तरी पण ओव्हरऑल बघा ह्या प्लॉटची जी क्वालिटी आहे जसेला तसेच आहेत, म्हणजे एकही पानावरती म्हणजे जो टिपका आहे तो दिसत नाहीये किंवा खराब झालेला आपल्याला दिसत नाहीये. 1 ते 2 पानं खालचे सोडून बाकीचा सगळा ओव्हरऑल प्लॉट हा ग्रीनरी आहे. नेटिओ, अवान्सर ग्लो प्लस बेनॉइल आणि त्याच्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन हे 4 घटक मिक्स करून आपण ह्या प्लॉटमध्ये फवारले होते. म्हणजे मागच्या प्लॉटच्या वेळेस एक रील बनवून आपण ह्या प्लॉटचा एक व्हिडिओ शेअर केला होता, म्हणजे पेट्रोल पंपाने फवारलेले आणि त्याच्यामध्ये ते औषध आपण मिक्स करताना जे ड्रममध्ये औषध मिक्स करत होतो आणि पेट्रोल पंपाने त्या प्लॉटमध्ये आपण फवारणी करताना तो व्हिडिओ आपण रील्स मध्ये टाकलेला होता. तर तो व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपण स्प्रे घेतला होता त्याच्या आज त्या व्हिडिओला झाले 22 दिवस, म्हणजे 22 दिवसाच्या अगोदर ह्या प्लॉटमध्ये स्प्रे झाला होता. आजच्या घडीला आपण जर बघत असाल तर ओव्हरऑल हा प्लॉट जो आहे पूर्ण ग्रीनरी आहे या प्लॉटमध्ये तुम्ही बघत असाल. मेन कारण काय की बेनॉइल हे मिनरल ऑइल आहे, यांनी काय होतं की सगळ्यात एक लेयर तयार करतो पानावरती आणि त्याच्यावरती Fungus हा वाढू देत नाहीये किंवा येलोइश किंवा पिवळ जे काळा करपा म्हणतो आपण हा येऊ देत नाहीये. याचं कारण आहे की मिनरल ऑइल म्हणजे जसे हे ऑइलचं लेयर तयार करतंय हे पानाच्या आरपार म्हणजे एक सर्क्युलेशन होऊ देत नाहीये करपाला. जो जरी करपा आला तरी पण तो जागच्या जागीच जळून जातो. याचा मेन हा उद्देश आहे बेनॉइलचा, की जेणेकरून आपण प्रत्येक शेतकरी याला याचा जर स्प्रे घेतला आणि त्याच्यासोबत जर पोटॅशियम सिलिकेट पण आपण जर घेत असेल तर एक चांगल्या प्रकारे रिझल्ट आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो किंवा प्रत्येक शेतकरी त्याचा वापर करू शकतो. आपण ह्या प्रोडक्टची मार्केटिंग करत नाही. आपण ह्या प्लॉटमध्ये, हा पोलन ट्रीटमेंटचा प्लॉट आहे, ह्या प्लॉटमध्ये ट्रीटमेंट आपण स्प्रे घेतला होता, त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे मिळाला म्हणून आपण शेतकऱ्यांना हे रिकमेंडेशन करतोय. ही काही जाहिरात नाहीये. आपण घेतलेला रिझल्टचा आपण शेतकऱ्यांना फायदा सांगतोय की आम्ही ह्या प्लॉटमध्ये हा स्प्रे घेतला होता, त्याचा फायदा आपण सांगतोय, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये करपा दिसतोय किंवा येणार असेल करपा, त्याच्या अगोदर ऍडव्हान्स मध्ये स्प्रे आपल्याला घ्यायला पाहिजे. म्हणून हा स्प्रे आपण रिकमेंडेशन करतोय. जर आपण स्प्रे घेत असेल किंवा हा प्रोडक्ट घ्या, बेनॉइल पोटॅशियम सिलिकेट प्लस नेटिव्ह तिन्ही मिक्स करून टाका, जेणेकरून ओव्हरऑल प्लॉटची जी ग्रीनरी आहे चांगली राहील. पानाची जी क्वालिटी जर चांगली राहिली तर जो बंच येणारा जो बंच असतो तो चांगला निघतो, त्याच्यामध्ये 2 फण्याचं गॅपिंग असतंय. किंवा जर आपल्या ह्या झाडां आज ह्या प्लॉटमध्ये जर पानं कमी असतील, 7 ते 8 पानं जर असतील तर थंडीमध्ये तो प्लॉट पिकण्याचा प्रॉब्लेम आपण प्रीमॅच्युरिटी म्हणतो, म्हणजे घड परिपूर्ण म्हणजे पूर्ण भरण्याच्या अगोदरही तो प्लॉट जो असतो पिकायला लागतो. हे न व्हावं म्हणून आपल्याकडे जितके जितके जास्त पानं आपण ह्या बागामध्ये, जे कारण जितके पानं जास्त असतील तितकं बंच पण चांगलं असेल आणि प्लॉट हा हेल्दी राहील.